आणि प्रश्नचिन्ह या ठिकाणी होऊ घातलेल्या बाल साहित्य संमेलन मध्ये जो प्रश्नचिन्ह शाळेवर जे आम्ही आयोजन केलेलं आहे ते महाराष्ट्रभर होतकरू जे विद्यार्थी आहे या महाराष्ट्राच्या बाल साहित्य संमेलनामध्ये वेगळ्या वेगळ्या शाळेमधले विद्यार्थी इथे या कार्यक्रमामध्ये भाग घेणार आहे. आणि बाल साहित्य संमेलनाचं कार्यक्रम ठेवण्याचा उद्देश म्हणजे हा आहे का फासेपारधी समाजाचे जी मुलं आहेत ते इतर मुलांच्या बरोबरीने त्यांचा विकास, बौद्धिक विकास व्हावा, त्यांच्यासोबत मैत्री टिकून राहावा, यासाठी हे महाराष्ट्रामधलं पहिलं आदिवासी शाळेमधले आणि इतर आदिवासी आणि इतर आपले जे एज्युकेशन डिपार्टमेंटमधल्या जे शाळा आहेत त्या शाळेंना आव्हान केलेलं आहे. 1000 बालकांचं हे साहित्य संमेलन आम्ही भरवणार आहे 23 जानेवारी आणि 24 जानेवारीला. प्रथमतः या कार्यक्रमाला जे मुलं भाग घेतील ते मुलंच उत्कृष्ट कवी, कादंबरी, मग साहित्यकार असेल त्याच्या मुलाखती घेतील, मुलंच कविता हे करतील, कथनाट्य बी मुलंच बोलतील, मग स्टेजवर आलेले पाहुणे ते मुलंच भाषण करतील, मुलंच स्वागत करतील. अशा पद्धतीचा हा आयोजनाचा आगळा वेगळा बाल साहित्य संमेलनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमामधून जे सर्वधर्मीय समभाव 23 जानेवारीला 9 वाजता 7,500 लोकांच्या लोकवस्तीमधून आम्ही दिंडी काढणार आहे. त्या दिंडीमध्ये वेगळ्या वेगळ्या साधू संतांच्या वेशभूषेच्या माध्यमातून आम्ही दिंडीसुद्धा काढणार आहे. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित प्रमुख पाहुणे म्हणून आणि उद्घाटक म्हणून मकरंद भाऊ अनासपुरे राहतील. मग संमेलन अध्यक्ष आनंद राऊत आहे, नरहरिझिरवळ साहेब आहे, राजू तोडसाम भाऊ आहे, दगडू काका लोमटे आहे, मल्हारदादा नाना पाटेकर आहे, अशा दिग्गजांची इथे उपस्थिती आहे. आणि या कार्यक्रमाचा ठेवण्याचा उद्देश म्हणजे काय, लहान बालकांच्या बुद्धीचा विकास व्हावा, मोबाईलपासून विलिप्त मुलं कसे होतील हाच या मागचा उद्देश आहे. आज मुलगा आई वडिलापासून हरवलेलं क्षेत्र आहे. फक्त आई वडील सारखा प्रेम म्हणजे मोबाईलमध्ये देतात आणि म्हणून मुलांना गोडी निर्माण व्हावी, मुलांना कवीसारखे बनवावे, मुलांना चांगले उत्कृष्ट दर्जाचा लेखक व्हावा यासाठी पुस्तकासोबत मैत्री करणं म्हणजे हे बाल साहित्य संमेलनाचं आयोजन केलेलं आहे. आणि या आयोजन करत असताना प्रश्नचिन्ह या शाळेमध्ये 458 मुलं आणि मुली शिकतात. भव्य दिव्य कार्यक्रमाची रूपरेषा आम्ही आखलेली आहे आणि हा कार्यक्रम यशस्वीरित्या आम्ही पार पाडू. कारण इथे पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश म्हणजे असा आहे का हे राज्यभरापर्यंत या पहिल्या महाराष्ट्र बाल साहित्य संमेलनाचं लोकांपर्यंत बातम्या गेल्या पाहिजे, मुलांपर्यंत बातम्या गेल्या पाहिजे आणि या अनुषंगानं मुलगा आणि मुली असेल त्यांचा बौद्धिक विकास चांगल्या दर्जेदार याच्यापर्यंत व्हावा हेच या कार्यक्रमाच्या मागचा उद्देश आहे. आणि म्हणून याचं आम्ही तयारी करण्यासाठी, सुसज्ज तयारी करण्यासाठी आम्ही लागलेलो आहे. आणि म्हणून तुमच्या लेखणीच्या माध्यमातून चांगल्या विचाराच्या लोकांपर्यंत हे बातम्या पोचल्या पाहिजे हाच उद्देश मी आज या नागपूर नगरीमध्ये तुमच्या शैलीच्या माध्यमातून, सगळ्या पत्रकाराच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोचवावा हेच मी विनंती करण्यासाठी आलो आहे.
काही वयाची मर्यादा किंवा जसं हे प्राथमिक मुलांसाठी आहे, प्राथमिक शिक्षण आहे किंवा माध्यमिक आहे, तर कितपर्यंत बाल साहित्य संमेलनात कोणत्या वर्गाच्या विद्यार्थ्यापर्यंत समावेश होईल?
ताई, हे नाही का आम्ही 3 गट केलेले आहेत.
हां.
3 गट म्हणजे काय, पाचवी ते नाही, पाचवी ते आठवी पर्यंत 2 गट आम्ही केलेले आहेत आणि आठवी ते 12वी पर्यंत, आणि असे आम्ही 2 गटामध्ये ते हे करणार आहे. पहिल्या गटाचं आणि हे जे आहे काही मुलांचा आम्ही बक्षीस वितरणाचा बी कार्यक्रम ठेवणार आहे. उत्कृष्ट ज्याचं कवी सादरीकरण होतील, नाटक होतील, काही वेगळ्या वेगळ्या शैलीचे मुलं पथनाट्य करतील, अशा पद्धतीच्या गट म्हणजे हे बाल साहित्य संमेलनाचे उत्कृष्ट जे कवी आहे किंवा कथनाटकाच्या प्रयोगशील वातावरणामधले जे काही लोक आहेत त्यांना आम्ही पर्यवेक्षक म्हणून सुद्धा 5 लोकांची टीम आम्ही नेमलेली आहे. आणि हे 2 गटामध्ये या बाल साहित्य संमेलनाचं सादरीकरण होते.
उद्घाटन किती तारखेला आहे?
उद्घाटन हे 23 जानेवारीला आहे.
23लाच आहे ना?
हो, 23 जानेवारीला. आणि समारोपीय कार्यक्रम जो आहे ते 24ला आहे.
मतीन साहेब, कवी, नाटक, पथनाट्य, कथानाटक, पण संगीत वगैरे पण आहे का ह्याच्यामध्ये तुम्हाला?
त्या त्या शेड्यूलमध्ये आपण ते संगीत हे नाही केलं, पण जेव्हा आपण रात्रीच्या वेळेस जेव्हा संगीताचा विषय येईल, हा मनोरंजनाचा भाग म्हणून आपण हे असं करणार आहोत तिथे.
मनोरंजनाचा भाग म्हणून. हा स्पर्धेचा भाग नाहीये, मनोरंजनाचा भाग आहे.
हा मनोरंजनाचा भाग. हा बाल साहित्य संमेलन आहे, जे प्रश्नचिन्ह शाळेमध्ये हा पहिला उपक्रम आपण घेत आहे. आणि या उपक्रमाचं जे हे आहे वैशिष्ट्य आहे का मुलांचा बौद्धिक विकास व्हावा. मुलं हे आजच्या जमान्यामधले आईवडिलाला विसरता कामा नाही, हाच उद्देश या बालसाहित्य संमेलनामध्ये आहे. कारण आईवडिलापेक्षा मोबाईल, आईवडिलापेक्षा चांगला मोबाईल म्हणजे आई आणि बाप मोबाईलच वाटते मुलांना. म्हणून त्या मुलांसाठी म्हणजे त्याचं मन डायव्हर्ट व्हावा याकरता आपण बालकाचं साहित्य संमेलन भरवलेलं आहे. त्याच्यामध्ये नाटक असेल, मग कविता असेल, कादंबऱ्या असेल, वेगळे गीतकार असेल, अशा पद्धतीचं आपण हे आयोजन केलेलं आहे. आणि या आयोजनाच्या माध्यमातून जे फासेपारधी समाजाचे बालक आहेत तिथे 458 इतर शाळेतल्या मुलांचं पाहून त्या मुलांचं पुन्हा डेव्हलपमेंट होतील अशाच पद्धतीचं हितगुज आणि कायमस्वरूपी मैत्री टिकली पाहिजे याच अनुषंगानं हा उपक्रम आपण बालसाहित्य संमेलनाचं आयोजन केलेलं आहे.
किती तारखेला आणि कोणते पाहुणे येणार आहेत?
हे आहे 23 जानेवारीला आहे. आणि आम्ही सर्वधर्मीय समभावाच्या ग्रंथाचं सुद्धा आम्ही हे करणार आहे आयोजन तिथे. पुन्हा दिंडी काढणार आहे. त्या दिंडीमध्ये मकरंद भाऊ अनासपुरे आहे, मग अनंत दादा राऊत आहे, पुन्हा आपले
नरहरी झिरवाळ सर.
नरहरी झिरवाळ साहेब आहे, राजू तोडसाम आहे, मल्हारदादा पाटेकर आहे, पुन्हा दगडू काका लोमटे आहे, अरविंद दादा जगताप आहे, चला हवा येऊ द्याचे लेखक, असे दिग्गज दिग्गज आहे सगळे. आणि माननीय कलेक्टर साहेब आहे, रविभाऊ राणा आहे, प्रतापदादा अरसूड आहे, जिल्ह्याचे कलेक्टरसुद्धा आहे.
2 दिवस, 2 दिवसीय संमेलन आहे.
हो, 2 दिवसीय संमेलन आहे.
दोन्ही दिवस हे प्रमुख पाहुणे उपस्थित राहणार.
हो, अलग अलग ठिकाणचे प्रमुख पाहुणे आहे. म्हणजे 23चे प्रमुख पाहुणे वेगळे आहे आणि 24चे प्रमुख पाहुणे वेगळे आहे.
उद्घाटक कोण म्हणून कोण आहे?
आणि राज्य
उद्घाटक म्हणून हे आहे मकरंद दादा अनासपुरे.
आणि राज्यभरातले पूर्ण शाळेच्या विद्यार्थ्यांना तुम्ही आव्हान केलंय राज्यभर की याच्यात सहभागी व्हा या स्पर्धेमध्ये.
आणि हो, पूर्ण पूर्ण शाळेत. हो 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 हो, या स्पर्धेमध्ये.
या
हो.
हा कार्यक्रम मी पहिल्यांदाच ठेवलेला आहे का हे अजून वेळा कार्यक्रम केलेला आहे?
नाही, हा पहिलाच कार्यक्रम आहे. कारण तुमच्या नजरेच्या समोर जर कदाचित झाला असेल तर काही माहीत नाही, पण मला तरी वाटते का हा राज्यभरातला पहिला कार्यक्रम आहे.
पाहिजे.
हां, हे प्रश्नचिन्ह शाळेला आहे, मंगरूळ चव्हाळा, तालुका नांदगाव खंडेश्वर आणि जिल्हा अमरावती.
कार्यक्रम कुठे आहे?